मुखेड तालुक्यातील वन विभागाचा खेळ खंडोबा. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. राठोडवाडी रोपवाटिका सावळा गोंधळ, खोटे मजूर दाखवून निधी हडप. मुखेड तालुक्यातील मौजे आखरगा भंगरा प अंतर्गत राठोडवाडी वन विभागाची जवळपास 400 ते 500 हेक्टर जमीन असून तेथे रोपवाटिका नर्सरी असून तेथे काम करणाऱ्या मजूर महिला प्रत्यक्षात कमी असताना जास्त मजूर संख्या ऑनलाईन दाखवून खोटे मस्टर काढून निधी हडप करत असल्याचे स्थानिक नागरिक श्री भैयासाहेब बाळू कांबळे यांनी तक्रारद्वारे मुखेडच्या अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली असून याकडे विशेष लक्ष देऊन रोपवाटिका राठोडवाडी येथे सावळा गोंधळ थांबवून वनरक्षक व वनमजूर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. राठोडवाडी वन विभागाच्या अखत्यारीत असलेल्या रोपवाटिकेत संरक्षण म्हणून ताराचे कुंपण नसून वनरक्षक व वनमजूर यांच्या मनमर्जीने कारभार चालतो. कोणताच अधिकारी याकडे लक्ष देत नाही. या रोपवाटिकेत प्रत्यक्ष महिला व पुरुष मजूर संख्या कमी असताना ऑनलाईन मस्टरच्या नोंदी जास्त दाखवून शासनाची वरिष्ठांची दिशाभूल करून गरिबांच्या नावावर अधिकारी बोगस मजूर दाखवून निधी लुटण्याचा गोरखधंदा बरेच दिवसापासून करत आहे. त्याचप्रमाणे वन विभागाच्या जमिनीवर शिवारातील वनप्राणी, पशुपक्षी त्यांच्याकरिता पानवटे, वनतळे तयार केले आहेत. पण याच विभागातील एक अधिकारी स्वतःच्या जेसीबीच्या माध्यमातून काम बोगस करून निधी हडप केल्याचे संबंधित विभागातील कर्मचारीचं नाव न सांगण्याच्या अटीवर कुजबूज करत आहेत. सदर प्रकरणी वन विभागाच्या माध्यमातून रोपवाटिकेवर रोजगार करून उपजीविका भागवणारे महिला गेले 20 ते 25 वर्षापासून काम करतात. वेळेवर रोजगार मिळत नसल्याने रोजगार करणाऱ्या महिलांवर खाजगी सावकारांकडून व्याजी पैसे घेऊन पोटाची खळगी भरण्याची वेळ आली असल्याची भावना सदर महिला रोजगारांनी आमच्या प्रतिनिधीशी संवाद केला आहे. एकंदरीत आखरगा राठोडवाडी वन विभागाच्या जमिनीवरून वन विभागाकडून वेगवेगळ्या योजना राबवण्यात आल्या, परंतु कुठल्याच कामाचा झालेला फलक रोपवाटिकेस दिसून आला नाही. आज दिनांक 21 जून रोजी आमच्या महाराष्ट्र पोलीस न्यूज 24ची स्थानिक टीम नागरिक यांच्या विनंतीवरून सदर रोपवाटिकेत छायाचित्रण करण्यासाठी गेली असता काम करणाऱ्या महिला पुरुषांचे मस्टरविषयी उपस्थित वनमजूर श्रीहरी कांबळे यांना विचारले, तुमचे वरिष्ठ अधिकारी कोण आहेत व इतर बाबी उलगडून घेण्याचा प्रयत्न केला असता तुम्ही कोण आहात, काय काम आहे, माझा अधिकारी कोण आहे की मला ओळख नाही, तुम्हाला नीट जमत नाही का, वरिष्ठ साहेबांना मी बोलत नाही, मला त्यांचे नाव माहीत नाही, अशी उडवाउडवीची भाषा धमकी वजा बोलून व काढता पाय घेतला. या प्रकरणी वन विभागाच्या वरिष्ठ पातळीवरील अधिकारी यांनी विशेष लक्ष देऊन आखरगा राठोडवाडी येथील रोपवाटिकेत सावळा गोंधळ थांबवून दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करून सेवेतून बडतर्फ करावे अशी मागणी आखरगा राठोडवाडी भैयासाहेब बाळू कांबळे यांनी केली आहे.
नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज आपलं स्वागत आहे. आपलं नाव काय आहे मावशी?
जनाबाई माटरोल.
जनाबाई मारुती माटरोल.
माटरोल. माटरोल, माटरोल.
हां, बरं, काय म्हणणं आहे? तुम्ही किती दिवसापासून इथे कामाला काय?
आम्ही 20 वर्षापासून काम करतो. 93 94पासून आमचा काही फायदा झाला नाही. एक एक महिन्याची आमची पेमेंट भेटत नाही. आम्ही कुठं जावं? कोणापाशी जावं? साहेब लोक आमच्या हाजरी टाकते रेग्युलर, पण पगार होत नाही. काय आम्ही काय करावं? नांदेडला गेल्या तर आमच्या मागल्या होणार.
वनीकरणामध्ये किती दिवसापासून कामाला आहात?
20 वर्ष झाले.
तुमची कुठं नोंद झाली का?
कुठंच नाही साहेब. बक्कळ नांदेडला आमचं पेमेंटचं काही नाही. रोजगार हमीमध्ये आम्हाला टाकले. असं मागलं की आमचं तुमचं कुठंच काय होणार आमचं साहेब लोक. बक्कळ नांदेडला गेल्या, मुंबईला गेल्या, बक्कळ औरंगाबादला गेल्या, नागपूरला गेल्या साहेब, आमचं काय झालं नाही.
बरं, आता तुम्हाला रोजगार तर टाइमवर व्यवस्थित भेटते का?
हा, भेटणार भेटणार, टाईमवर भेटणार. या महिन्याचं त्या महिन्याला दोन दोन हप्ते बुडून जाते दुष्काळ. आता मागल्या महिन्याची पगारच नाही झाली. मार्च एप्रिल काय तर दोन महिन्याची. नाही मला नाही म्हणून तर पडत ना वरून आम्ही काय करू आमच्या?
याबाबत काही कुणाला तक्रार वगैरे दिली होती का?
तक्रार कोणाला दिली नाही साहेब. येतात म्हणतात, हे म्हणतात, आम्ही काय करू, आम्ही तुमच्या हाती टाकायला, आम्ही मस्टर भरायला वरून होतं, आम्ही काय करावं असं म्हणते ते साहेब.
किती लोक कामं करतात?
हा, 20 बाया.
20 बाया. बरं. रोज रोज 20 बाया राहतात का?
हो, राहतात.
हा, का 10, 5, कधी 15 असे?
15, 16.
हां.
कोणी कमी, कोणी बसून खाणारे बघ साहेब, बरं काय करावं?
त्याच्यापेक्षा जास्त कधी राहते? हा हा त्याच्यापेक्षा जास्त बाया राहतात का कधी?
आमचं नाही राहत. राहिलं.
30-40 बाया?
रोप भरताना लागतात. याच्यावर नाही ना तर रोप भरताना लागतं.
हा, ठीक.
आता घे हा.
Maharashtra Police News 24मध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आज आपण अक्खरगा, तालुका मुखेड ग्रामपंचायत अंतर्गत राठोडा येथील या वनीकरण विभागाच्या नर्सरीच्या ठिकाणी, वन विभागाच्या नर्सरीच्या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सामाजिक वनीकरण विभाग व वन विभागाच्या माध्यमातून नर्सरी चालते. या ठिकाणी प्रत्यक्षात मजूर कमी असताना सुद्धा मस्टर जास्त मजुराचं काढलं जातं, असं येथील स्थानिक शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तरी त्यांच्या माध्यमातून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
मी बाळू कांबळे, RPI तालुका युवा अध्यक्ष, अक्खरगा. मोजे अक्खरगा अंतर्गत राठोड या ठिकाणी वन विभागाअंतर्गत असलेल्या रोपण आपलं सॉरी नर्सरी या ठिकाणी रोपवाटिका असून त्या रोपवाटिकेवर मस्टर काढले जात असताना मस्टर जास्त काढत असून सुद्धा त्या ठिकाणी मस्टर भरत असताना फक्त 15, प्रत्यक्ष 15-16 माणसं हजर असतात नेहमी.
रोपवाटिका
आणि मजूर मजूर
महिला.
महिला.
मजूर महिला हजर असतात, पुरुष असतात आणि जवळपास 25 ते 30 मजूर गैरहजर असताना त्यांचे मस्टर कंटिन्यू सारखे भरून ऑनलाईन करत असतात. या नर्सरीकर वरिष्ठाचे दुर्लक्ष असून तरी या बातमीची वरिष्ठांनी नोंद घ्यावी आणि जे कोणी इथं कर्मचारी असतील त्यांच्यावर कारवाई करून पुढील बोगस मस्टराचं सुळसुळाट थांबावे एवढी विनंती.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.